आजचा खूप महत्त्वाचा आहे. आयुर्वेद लाईफस्टाईलच्या मदतीने आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर कसे रिव्हर्स करू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Dr. Pallavi Suryawanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर आजकाल आपण बघतो की सर्रास आजूबाजूला जिकडे बघू तिकडे blood pressure, thyroid, type 2 diabetes, overweight, stress, tension, anxiety, त्यानंतर PCOD, PCOS, infertility ह्यासारखे जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, अजून मी 20 एक डिसीजेसची तुम्हाला लिस्ट देऊ शकते. तर हे सगळे जे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत ते सर्रास होताना दिसत आहेत. 30 वर्ष वयाच्या लोकांना सुद्धा आता BP आणि डायबिटीजसाठी गोळी चालू केलेली बघतो आपण डॉक्टरांनी, आणि हे लोकांना नॉर्मल वाटतंय. तर थोडासा सेन्सनी विचार केला तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण ही औषधं लाईफ लॉंग खाणार आहोत का? तुम्ही जर का आता 30-35 वयाचे असाल तर तुम्ही आणखी पुढचे 30-40 वर्ष, 50 वर्ष ही गोळ्या औषधं कंटिन्युअसली रोज खाणार आहात का? आणि हेच तुमचं आयुष्य असणार आहे का? की नॅचरल पद्धतीने थोडेसे लाईफस्टाईल चेंजेस करून तुम्ही ह्या गोळ्या बंद करून नॉर्मल आयुष्य जगू शकता. तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हा जो प्रश्न आहे की हे होऊ शकतं का, तर हो, ह्याचं उत्तर आहे हो. तर आयुर्वेदाची जी लाईफस्टाईल आहे ती जर आपण आपल्या रुटीनमध्ये आणली, जे प्रिन्सिपल्स आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत ते आपण थोडेफार फॉलो करायला स्टार्ट केलं तरीसुद्धा आपण ह्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्सचा जो मोठा बागुलबुवा झालेला आहे त्याच्यातून बाहेर येऊ शकतो आणि नॉर्मल हेल्दी लाईफ आपण लाईफ लॉंग विदाऊट टॅबलेट्स जगू शकतो. तर त्यासाठी काय काय करता येईल, तर पहिलं म्हणजे आपण समजून घेऊया की आयुर्वेद लाईफस्टाईल आपण जर फॉलो करायला लागलो तर हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स कसे काय रिव्हर्स होणार आहेत. कारण आपल्याला सिस्टम तर समजली पाहिजे ना की हे कसं होणार आहे, हे महत्त्वाचं आहे. ते जर समजलं तर तुम्हाला वाटेल की हे आपण केलं पाहिजे, कारण हे होऊ शकतं. आणि हे पूर्णपणे प्रॅक्टिकली सायंटिफिक वेने मी तुम्हाला सांगणार आहे की हे कसं काम करतं. पहिली गोष्ट म्हणजे रूट कॉज. रूट कॉज म्हणजेच जो हेतू आहे, तुम्हाला हे जे लाईफस्टाईल डिसऑर्डर झाले आहेत ते का झाले आहेत हे पहिले आपल्याला शोधून काढलं पाहिजे. आणि आयुर्वेदाची ट्रीटमेंट जी आहे त्याची सुरुवातच आहे निदान परिवर्जन. निदान म्हणजेच हेतू, म्हणजेच कॉजेस, की ज्यामुळे हे जे काही घडतंय, हे आपल्या जे शरीर आहे त्याच्यामध्ये जे चेंजेस घडत आहेत, जे डिसिजेस डेव्हलप होत आहेत, तर ते रिव्हर्स करायचे असतील तर पहिल्यांदा आपल्याला ते का घडतंय ते कारण शोधून काढलं पाहिजे आणि ते कारण बंद केलं पाहिजे. ही सगळ्यात फर्स्ट स्टेप आहे. त्यामुळे जर आपण आयुर्वेद लाईफस्टाईल शिकू तर आपल्याला कळेल, आपण शोधू, आपल्याला हे प्रश्न पडेल की हे मला का होतंय आणि ह्याचं उत्तर काय असू शकतं. आणि जर का तुम्हाला त्याचं उत्तर शोधता आलं तर डेफिनेटली तुम्ही ते बंद करणार आहात, कारण निदान परिवर्जन केला की आपला अर्धा आजार कमी होऊ शकतो.
दुसरं म्हणजेच दोषांचं बॅलन्स. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत आणि हे तीन दोषच आपल्या शरीराचं धारण करतात, पोषण करतात. शरीरातली सगळी जी कामं आहेत ते हे तीन दोष करतात. त्यामुळे पुन्हा एकदा जेव्हा आपण रूट कॉज शोधणार आहोत तर तेव्हा आपण हेही शिकणार आहोत की आपल्या शरीरामध्ये हे दोष कुठले बॅलन्स झालेत, इम्बॅलन्स झालेत आणि ते बॅलन्स करण्यासाठी सोपे आयुर्वेदिक रुटीन, जसं की जेवणामधून आपले चेंजेस करून किंवा आपल्या रुटीनमध्ये, लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून, झोपेचे पॅटर्न सुरळीत करून, स्ट्रेस लेवल कमी करून ह्या तिन्ही दोषांना आपण बॅलन्स करणार आहोत. आणि हे जर का तीन दोष आपण बॅलन्स केले तर डेफिनेटली आपल्या शरीराच्या सगळ्या क्रिया प्रॉपरली व्हायला चालू होतील आणि मग आपल्याला एक्सटर्नल सपोर्टची गरज पडणार नाही कुठलीही कार्य, म्हणजे इव्हन इन्सुलिन सिक्रेट होण्यासाठी सुद्धा आपल्याला बाहेरून इन्सुलिन प्रोव्हाइड करावं लागणार नाही, ते नॅचरली आपल्या शरीरामध्ये तयार व्हायला लागेल. त्यामुळे अशा प्रकारे दोषांचा बॅलन्स करणं हे सुद्धा लाईफस्टाईल डिसऑर्डरसाठी खूप महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजेच अग्नी. अग्नी म्हणजेच डायजेस्टिव्ह फायर आपण ज्याला म्हणतो ती डायजेस्टिव्ह फायर. आणि ही डायजेस्टिव्ह फायर फक्त पचनाशी संबंधित नसून हा जो अग्नी आहे तो ट्रान्सफॉर्मेशनसाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे शरीरातील घटकांचं रूपांतरण जे आहे, परिणमन जे आहे ते व्यवस्थित होण्यासाठी सुद्धा अग्नी आहे. त्यामुळे तुमचा अग्नी जितका व्यवस्थित असेल तेवढे तुम्हाला डिसिजेस होण्याची शक्यता कमी असते. आणि म्हणूनच तुम्हाला जर तुमचे जे ऑलरेडी एक्झिस्टिंग लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असतील तेव्हा सुद्धा तुम्हाला अग्नीवरती फोकस करावा लागेल. तुम्ही तुमच्या अग्नीला फोकस केलं, तुमचा अग्नी मंद असेल तर तो वाढवण्यासाठीचे उपाय केले तरी सुद्धा आपले जे काही डिस्टर्बन्सेस झालेले आहेत शरीरामध्ये, हॉर्मोनल डिस्टर्बन्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्यासुद्धा म्हणजे लिपिड्स आहेत, फॅट्स आहेत, कोलेस्टेरॉल आहेत, ह्या गोष्टी जरी आपल्या शरीरात वाढल्या असतील तर त्यासुद्धा फक्त आपण अग्नी आपला बॅलन्स केला, अग्नी आपला व्यवस्थित राहिला तरीसुद्धा रिव्हर्स होऊ शकतात. त्यामुळे तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच अग्नीला व्यवस्थित करणं हे आयुर्वेद लाईफस्टाईलमधलं की इन्ग्रेडियंट आहे असं आपण म्हणू शकतो. चौथा जे मुद्दा आपण करणार आहोत तो म्हणजेच आपले डेली रुटीन सेट करणं. आपल्या सगळ्यांना बऱ्याचदा आता ऐकून माहिती आहे की एक सायकार्डियन रिदम असतं आणि त्याच्यानुसार क्लॉकवाईज आपलं शरीर चालत असतं. जे पिंडी ते ब्रह्मांडी जे बाहेरचं सायकल चालू असतं त्याचप्रमाणे आपलं शरीरातलं सायकलसुद्धा चालू असतं आणि ह्या सायकलनुसार शरीरामध्ये तिन्ही दोषसुद्धा काम करत असतात. म्हणजे दिवसाच्या ठराविक वेळेला एक कुठला तरी दोष हा प्रॉमिनंटली काम करत असतो. जसं सकाळी 6 ते 10च्या वेळेमध्ये कफदोष काम करतो, 10 ते 2 मध्ये पित्तदोष काम करतो आणि 2 ते 6 मध्ये वातदोष काम करत असतो. तर त्यावेळेला ते जास्त ॲक्टिव्ह असतात आणि म्हणूनच त्या त्या वेळेमध्ये त्या त्या दोषांना बॅलन्स करण्यासाठीच्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या दिनचर्येमध्ये फॉलो केल्या तरीसुद्धा आपल्याला हे लाईफस्टाईल डिसऑर्डर होणार नाहीत किंवा झाले असतील तर ते रिव्हर्स होण्याच्या मार्गावरती चालू लागतील. त्यानंतर पुढचा मुद्दा जो होतो तो म्हणजेच सीझनल चेंजेस. तर आपलं जे शरीर आहे ते मगाशी सांगितलं त्याचप्रमाणे की जे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने बाहेरच्या सीझनमध्ये जसे जसे चेंजेस होत जातात तसे तसे चेंजेस आपल्या शरीरामध्ये होत असतात. आणि त्याचबरोबर आपण आपलं जर का रुटीन पण चेंज केलं सीझन वाईज तरीसुद्धा आपल्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत ते होणार नाहीत किंवा रिव्हर्स करता येतील. कारण जर आपण चेंज केलंच नाही, आपण उन्हाळ्यातला जो आहार आहे तोच पावसाळ्यात आणि हिवाळ्यात चालू ठेवला तर डेफिनेटली आपल्याला डिसिजेस होणार आहेत. अगेन सेम वाईस वर्सा की जर आपण पावसाळ्यातला किंवा हिवाळ्यातला आहार सेम उन्हाळ्यात चालू ठेवला तरी सुद्धा आपल्याला डिसिजेस होणार आहेत, दोषांचा इम्बॅलन्स होणार आहे. म्हणून आयुर्वेद आपल्याला सीझनप्रमाणे चेंज व्हायला शिकवतो आणि सीझनप्रमाणे चेंज झाल्यामुळे सुद्धा आपल्या शरीराची स्थिती व्यवस्थित राहते, सीझनला आपण अडॅप्ट होतो व्यवस्थित आणि त्यामुळे त्या सीझनचा आपल्या हेल्थवरती कुठलाही चुकीचा परिणाम होत नाही, घातक परिणाम होत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपण आजारी पडत नाही किंवा आजारांपासून दूर राहू शकतो. आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं म्हणजेच सीझनल डिटॉक्स. रेग्युलरली जे डिटॉक्स आहे, पंचकर्माने जे डिटॉक्स केलं जातं ते रेग्युलरली करून घेणं. तर हे आपण जसे आपली गाडी वेळेवर सर्व्हिसिंग करतो तसंच आहे आपलं शरीराचं सर्व्हिसिंग जे आहे ते ह्या डिटॉक्स थ्रू केलं जातं. आपण कितीही आत्तापर्यंत जे मी सांगितले की आम्ही बाहेरचं खात नाही, आम्ही सगळं घरचंच खातो, आम्ही वेळेवर खातो वगैरे, ह्या जरी गोष्टी फॉलो केल्या तरीसुद्धा आजकालची जी आपली परिस्थिती आहे आजूबाजूची, तर आपल्याला सेंद्रिय अन्न हे बऱ्याचदा अवेलेबल होत नाही. बऱ्याचदा आपल्या ज्या जेवणामध्ये पेस्टिसाइड्सचा खूप प्रमाणात वापर केलेला असतो, रासायनिक खतांचा खूप जास्त प्रमाणात वापर केलेला असतो आणि त्याचे जे अंश आहेत ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने पाण्यातून, खाण्यातून, कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्या शरीरात जात असतात. आणि म्हणूनच हे जे टॉक्झिन्स आपल्या शरीरात जात आहेत हे टॉक्झिन्स शरीरातून बाहेर काढणं, सीझनली बाहेर काढणं म्हणजेच वेळच्या वेळेवर आपल्या बॉडीचं सर्व्हिसिंग करून घेणं, हे जर का आपण करत राहिलो तरी सुद्धा आपण लाईफस्टाईल डिसऑर्डरपासून कोसो लांब राहू शकतो. तर ह्या प्रकारे आपला आयुर्वेदिक लाईफस्टाईल जो आहे तो जर आपण व्यवस्थित फॉलो केला, हे जे नियम मी सांगितले ते जर व्यवस्थित आपण आपल्या रुटीनमध्ये बसवले तरी सुद्धा आपल्याला हे आपले जे आता ऑलरेडी झालेले लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत ते सुद्धा रिव्हर्स करता येऊ शकतात आणि लाईफस्टाईल डिसऑर्डर होऊ नये म्हणून सुद्धा आपण पूर्णपणे काळजी घेऊ शकतो. तर ह्या सगळ्यासोबत मी तुम्हाला एक 5 महत्त्वाच्या टिप्स देईन ज्या तुम्ही जर का अंमलात आणल्या किंवा तुम्ही आता जरी केल्या तरी सुद्धा तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. पहिलं म्हणजे तुम्ही तुमची प्रकृती जाणून घ्या. जर का तुम्हाला तुमची प्रकृती माहिती असेल, तुमच्यामध्ये जन्मापासून कुठला दोष प्रॉमिनंट आहे हे जर तुम्हाला माहिती असेल तर त्यानुसार तुम्ही तुमचा आहार विहार डिसाईड करू शकता. कारण डेफिनेटली जी वात प्रकृतीची व्यक्ती आहे आणि कफ प्रकृतीची व्यक्ती आहे ह्यांच्यासाठीचा आहार हा वेगळा असणार आहे, त्यांना भविष्यात होणारे व्याधीसुद्धा वेगळा असणार आहेत किंवा जे आपण सध्या जे डिस्कस करतोय लाईफस्टाईल डिसऑर्डर्स तर ते सुद्धा वात प्रकृतीच्या व्यक्तीला वेगळं होणार आहे आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तीला वेगळं होणार आहे. त्यामुळे प्रकृती परीक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर हे प्रकृती परीक्षण करून घ्यायचं असेल तर आपल्या भारत सरकारची योजना आली होती प्रकृती परीक्षणची, ते ॲप डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला माझ्याकडून हवं असेल तर तुम्ही मला जस्ट कमेंटमध्ये प्रकृती लिहा आणि जो प्रकृती परीक्षणाचा चार्ट आहे त्याचा PDF मी तुम्हाला शेअर करेन. तर महत्त्वाचं म्हणजे स्वतःची प्रकृती जाणून घेणं प्रत्येकासाठी महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, तुमचं डायजेशन तुम्ही ऑब्झर्व करा. तुमचं डायजेशन व्यवस्थित होतंय का ते तुम्ही ऑब्झर्व करा. डायजेशन कसं चेक करायचं ह्याचा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. जर का तुम्हाला तुमचं डायजेशन ऑब्झर्व करता आलं तरी तुमचं अर्ध काम होऊन जाईल, कारण ते जर का वीक असेल तर ते दुरुस्त करण्यासाठीचे उपायसुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्येच मिळून जातील. तिसरं म्हणजे रात्रीची झोप ही व्यवस्थित करा. तुमच्या झोपेचं टायमिंग जे आहे ते फिक्स करा आणि त्याच वेळेवर झोपणं आणि त्याच वेळेवर उठणं हे जरी तुम्ही रुटीनली केलं तरी सुद्धा तुमचं जे शरीर आहे ते रिसेट होण्यासाठी खूप छान फायदा होईल. आणि शरीर जर का रिसेट व्यवस्थित झालं, प्रॉपर त्याला रेस्ट मिळाली तर ते फुल एनर्जीनी परत कामाला लागू शकतं. त्यामुळे अर्ध्यापैकी जे आजार आहेत ते बऱ्याचदा तुमच्या शरीराला व्यवस्थित विश्रांती न मिळाल्यामुळे होताना दिसतात. म्हणून झोपेचं जे रुटीन आहे ते व्यवस्थित करायला चालू करा. त्यानंतर पुढची टीप जी मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजेच प्रोसेस्ड फूड, शुगर हे कमी करा. ऑब्व्हियसली जितकं जास्तीत जास्त तुम्ही सात्विक अन्न, घरी बनवलेलं ताजं स्निग्ध आहार घ्याल तेवढे तुमचे जे सगळे जे डायजेशनशी रिलेटेड इश्यू आहेत तेही कमी होतील आणि त्याचबरोबर त्याच्यातून पुढे जाऊन जे पुन्हा टॉक्झिन्स क्रिएट होणार आहेत, त्याच्यातून पुढे जाऊन जे दोषांचा इम्बॅलन्स घडणार आहे, तर ह्या गोष्टी ज्या आहेत सिक्वेन्सनी त्या होणार नाहीत. आणि म्हणूनच शक्यतो जेवढं करता येईल तेवढं तुम्ही सात्विक घरचं ताजं स्निग्ध जेवण जेवायला चालू करा. आणि पुन्हा एकदा जेवणाच्या वेळासुद्धा व्यवस्थित ठेवा. शक्यतो सूर्यास्ताच्या पहिले म्हणजे साधारण 7 वाजायच्या आतमध्ये तुमचं जेवण होणं हे अपेक्षित आहे. आणि लास्ट टीप जी आहे ती म्हणजेच वेळच्या वेळेवरती पंचकर्म करून सीझनल डिटॉक्स बॉडीचं करून घ्या, कारण हे सुद्धा तुमच्या लॉंग टर्म हेल्थसाठी, तुमच्या इम्युनिटीसाठी खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला आणखी असेच आयुर्वेदिक टिप्स किंवा आयुर्वेदिक लाईफस्टाईल शिकायची असेल तर जस्ट कमेंट करा आयुर्वेदा आणि तुम्हाला माझ्या कम्युनिटीची लिंक मिळून जाईल, जिथे तुम्हाला जो माझा free Ayurvedic lifestyle master class आहे तो जॉईन करता येईल आणि तुम्हाला ह्याहीपेक्षा अजून खूप सारं नॉलेज जे आहे ते आयुर्वेदिक लाईफस्टाईलबद्दल ते त्या मास्टर क्लासमध्ये डेफिनेटली मिळेल. त्यामुळे पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Stay healthy, stay natural.